ऋषाली रडली ना तुला?
नाही.
ए, हा, हा.
वर्षी बोलते गरबा होईल असा रिअलिटी मध्ये गाणी बिणी लावून आता पोरं उठतील ना.
नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आज चालले आपण प्रवीण संजय पाया पडायला, त्यांच्या दुर्गा माता असतं ना. आता पोरं येतात नेवल नाक्यात थांबलो मी, प्रेम ना समीर येतं ना, आमची अजून एक फ्रेंड ती पण येतं ऋषाली म्हणून, ती पनवेलला गेले. पण ठीक आहे, पहिला तिला व्हिडिओमध्ये घ्या, आपला व्हिडिओ लास्ट परत बघा. आणि अशा प्रकारे आता समीरचा पण आल्या, तर तुम्हाला समीरना प्रेम पण आले आता. आणि ऋषालीची वाट बघता आता आम्ही. भाई ट्रॉफिक विपिक होती का? राज ट्रॉफिक होती ना. हे बघ, सांगू सांगू थांब ना, हे बघ ना काला होल म्हणून बाई रुमाल विमाल बांधून आले. मित्रा हो, ज्या फ्रेंडची आम्ही वाट बघत होतो ऋषाली, ती पण आले आता. राज सामान जेवून आले हा गे. ए बस मधले आले ना, तव तवच मेकअप उतरले अक्का. इकडे कोणी बिनी जेवून आले, जल्दी कुठे खाऊ जेवून आले, आवरा खाऊ जेवून आले बघ ती. जा आता तुला काय ओटी भरायचा सामान द्यायचा जे पटापट ते बघ तिथं सगळं आहे कारभार जाऊन जे बरोबर. तर आपण काहीतरी खाऊ पिऊ, चला जा ना पटकन, टाइमपास नको करू जा. तर मित्र ती चालले तवर आता आपण काहीतरी खाऊ प्याव. चल ना आता इथं मस्तपैकी मनपसंत आहे काहीतरी खाऊ. सम्या का का आता
चल उन्हे काहीतरी पिऊ काहीतरी.
ठीक आहे. तर मित्र आता आम्ही जरा ज्यूस बीस पिऊन येत आहोत, आपला ब्लॉग लास्ट परत बघत राहा. तर मित्र फायनली आता आम्ही ज्यूस प्यायला आलो इथं, आणि त्यावर ऋषाली देवीच्या ओटी भरायला सामान घेतो, त्यावर आपण मस्त ज्यूस बीस पिऊन जाऊ. आता माझा ज्यूस येतं आणि ती आल्याच्या नंतर ती पण ज्यूसच पिणार, कारण तिला उपवास आहे, ती काही जेवणार नाही.
बरोबर.
त्या प्या भाई व्हिडिओसाठी बघ थांबले म्हणजे आता पिताना दाखवणार नाही ते. ते रे ते ते अरे साई लाजू नको. ठीक आहे, ऋषाली याच्या पहिले पिऊन टाकून दे, नंतर तिला पण द्यावं म्हणजे. चला अजून प्रवीण संच्या घरात आजचा ब्लॉग मोठा होणार आहे, लास्ट परत बघत राहा. मित्र फायनली आता आम्ही प्रवीण संच्या गावात आलो, म्हणजे आता प्रवीण संच्या घराच्या इथं आलो ना, खुद्द प्रवीण तिकडे वाट बघता आमची. अजून आमची माणसं काही येत नाही. आलं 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 बघ पोरे आमचा किती हुशार आहे बघ, गाडी आवरी भारी आहे ना, हेल्मेट घेतले ना, हेल्मेट डोक्याला लावायचा टाकून हातान गुंतून आले बाई. बघ ऋषाली कवरी खुश झाले बाई.
आमच्या दगडी दादाची भंबुरी, आमच्या दगडी दादाची भंबुरी.
ओटी विटी घेतल्या का? काय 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 बाई गावात प्रवीण संच्या इज्जत आहे का अजून? चल मग आता आतमध्ये यो तुझा बोऱ्या बिस्तर आणू का? नको का? ठीक आहे चला मित्र आतमध्ये जाऊ आता मस्तपैकी दर्शन बिर्शन जाऊ आणि जेवू बिऊ थोडासा, मग जाऊ.
उलटा गाला फोन धरले. उलटा.
फायनली मित्र प्रवीण संजय आल्या,
शपथ शेठ लोक, ते शेठ लोकांचे विचार बदललेत माहिती नाही का?
ते आता वेगळ्या पक्षात गेले ना ते आता.
भेटत नाहीत आजकाल. हा, वेगळ्या पक्षात गेलेत आता. कसे ते iPhone वाल्यांच्या पक्षात गेले,
आम्ही आता आयफोनच्या पक्षात आहे.
हा बरोबर आहे बरोबर आहे
ते वन प्लस वाल्यांसोबत फिरत नाहीत.
बरोबर आहे बरोबर. तू बोलतो नक्की कोणला नाव घेऊन सांग ना.
याला याला नाही जा रे.
हा नाही नाही बरोबर बरोबर.
ओटी भरासाठी ऋषाली पनवेलची आली आहे का? पनवेलच्या, मग पनवेलची आली ती.
यादवनगर पनवेल.
नाही नाही नाही, अरे खरंच पनवेल वर्षी आली ती.
का पनवेलला काय आहे?
तुला करायचं
गजब बेइज्जती है.
तुला काय करायचं आहे? बरोबर आहे, तू आता वेगळ्या पक्षात गेले, तुम्ही काही बोलायचं नाही.
आम्ही iPhone वाले पक्ष आहे बाबा.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. नीट ठेवा ग. काय काय काय?
चांगला नवरा भेटू दे.
हा चांगला नवरा भेटून ते iPhone वाला.
कशी ठेवते?
केली कशी ठेवते ही? सांग ना हिला, समजवता कशी ठेवायची.
काजू दाखवायचे काजू.
बघ यो ऋषाली.
रील रील स्टार आहे ती सध्या.
हो रजिस्टर आहे, I D mention करायला लागेल तिच्या आता.
ते कॅप्शन
काय काय माणसं अनफॉलो करतात.
हा ती वेगळ्या पक्षात गेल्यावरच करतात. ही तुला बोलते ती.
मला मी नाही केला रे.
आले दादा, आले आमचे दादा. फोन बिझी होते जाम. ए रोहित, सात फोन केले तुला, सात.
मी चार, मी दोन केले.
त्यांनी दोन केले तरी पण फोन नंतर व्यस्त येत.
मग ती काय?
इज्जत नाही आपली रे भाई, इज्जत नाही भाई.
अरे आता काय?
यो पोरे लय सोय करता आपली भाई, बरा वाटला तुला कोणा नको मला पुऱ्या. तर मित्र फायनली आता आमचं जेवण बिवून झालेलं आहे मस्तपैकी. आता बसलो आम्ही आणि काही लोक उपास धरलेला ताई, चार पाच सफरचंद घालेन नाही. लोक काही बोलत तरी व्हिडिओ मध्ये पहिले का मी जेवणार नाही. दोन वेळा भात घेतलाय आणि दोन वेळा.
बघा काय.
तुला काही बोलायचं का?
काय नाही.
काहीतरी बोल ना. Is very talented पोरे हा का हिजा.
काजू दाखव, काजू दाखव.
तो बघ का, ती बघ काजू दाखवायला सांगतं. ती बघ ना काजू दाखवायला सांगतं. दाखव आपलं काजू दाखव.
अरे दात दाखव रे दात.
बाकी जास्त अपमान करता का तुझा?
अपडेट हो गया ना सिम कार्ड में, पासवर्ड
अरे ते दाखव ना, पॅन्ट फाटले तरी iPhone घेतले.
आले.
माझा भाव येतो.
हा ये काय, हा बरोबर बोल, माझा भाऊ आहे बरोबर. मित्र अशा प्रकारे आमचे पाळेगावचे उद्योगपती.
आठ दिवस पण नाही.
अरे ये ना, लाजू नको ना, ये ना. लपत लपत आले भाई, बघला काय आता. अरे लपू नको, ये ना. अरे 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 पालाला उद्योगपती पालाला भाई. जिम पार्टनर होता का खाली? प्रवीण लक्ष ना, नाही जिम पार्टनर होता. आले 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 आले, बॉडी बिडी झाले का आता? काय काय दोन तीन पार्टनर आले. बाकी जिम बिम चालू आहे का आता? अरे आवरा काय लाजत ती पोर असून ती बघ कशी बिंदात बसले. तुलाही लाजत रे.
फ्रेंडली तुमची रिलेटिव्ह आहे मी.
मग तू फ्रेंडली नाही का?
हे ब्लॉग ब्लॉग नाही.
ब्लॉग बिग नाही का? डायरेक्ट पिक्चर मध्ये काम द्यायला लागेल तुला वाटतं.
सिनेमा. अरे तरी काय दिसतोय आज आता तरी.
तर मित्र आता सगळे आरामात बसल्या. ऋषाली घाबरशील तिला.
हो ना.
बाजून बाबा घाबरली. कवनच्या प्रवीण कर होती, काहीच नव्हती करीत का. ऋषाली गेली लढायला लागली लगेच. ऋषाली बारीक बारीक पोरीं लढत. आता बघ कशी शांत शांत झाली ती.
त्याला बघून घाबरले.
प्रवीण जाऊन दे प्रवीण, अरे नको तिकडे जाऊ दे, जाऊन दे. अरे
अय पार.
ऐ ऋषाली रडली ना तुला?
नाही.
ए, ए, ए.
वृषाली काही वाटायला पाहिजे तुला, चांगली बरोबर खेळत होती, हिला रडायला लागली. आता थांबून काय प्रवीण प्रवीण बोलतोय आता आमची ताई येणार आहे.
गरबा खेळून जाऊ.
ते ते वर वर्षी बोलते गरबा होईल जा. असा रिअलिटी मध्ये गाणी बिणी लावणार तेव्हा पोरं उठतील ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बोलतोय हो. मा जेवताना रे नको रे, नको लावू, नको लावू आपल्या, नको बाई, नको लावू, नको, काही करत नाही, राहून दे. काय बोलतात काय तुझं ते कॉपीराईट? हा लवकर लवकर सुचलं. पॅनल आहे चाल, आमच्या गावात जवळ इज्जत नाही तवरी तिकडे कुठं मना दिसत नाही, अदृश्य आहे काय? हा
फॅन पण आहेत का तुझं?
कुठं भाग आहे.
बाई पालेगावान जाम पॅनत माझं. याच गावात आमच्या ते व्हिडिओ मध्ये चपली फेकू मारायचा सीन होता ना, त्याच्यामुळे जरा जास्ती व्हायरल झालतो आम्ही.
मी पण होतो ना.
तू पण होता ना चपली फेकायला? शरम पण नाही वाटत ना तुम्हाला? अरे या ना चांगला बरं असं लांबशा फेका का चपली, भाईने जवळ जेवण अंगावर चपली फेकायची सुरुवात आहे. हे खरंच रे, म्हणजे प्लॅनिंग करून होता का हे सगळं कारभार?
प्लॅनिंग म्हणजे आता तुम्हाला फेमस करायचं होतं. आमचा अनुभव
बस बस जाम लाजताच आहे तू, जाम लाजता भाई. आवडे लाजायचं नाही भाई. तो बघ, तो बघ वरती गेले बघ, तो तो कपडे करून येतो डायरेक्ट, त्याला तर लास्ट शरम बिलकुल नाही.
त्याला बोलावतच नाही.
ही बघ किती हसतो त्याला बोललो. आता हे वापस येता का ऋषाली तिला, आता रडल दम ती. ऋषाली तुझ्या रंग नाही रती भाई, कला घेतो निसता. हा
ती ती अरे ती काय बोलते माहितीये का?
तू काली आहे ना,
नाही, ती बोलते ती काली माणसं पसंत नाहीत मला.
तुला वाटत नाही यो कामाला बिमाला जाऊन तुझे ना, एक अशी आठवून राहील आपल्याला, यो कामाला जावं असं वाटत नाही तुला? असून दे, पण यांनी बापा सर्व दुकानावर आला पाहिजे का नाही? मग जातं का यो? नाही दे ना, ह्यो नुसता डीमार्टलाच जातं उठसूट,
कवाच का माझा सुट्टी पाहायला म्हणून जाणार बघ.
कवत नाही ना. हा ना, तो प्रतीक जातो का आपला? प्रतीक प्रतीक पण नाही का?
काय माहित बाबा जातो म्हणून.
यो चपला नाही सगळी चपला घेऊन फटाफट पोराचा नाही ना.
जाऊ नाव
येईल बाहेर काय एक दिवस.
एक दिवस येईल ना भारी, मग मी रेकॉर्डिंग करून ठेवले, येईल एक दिवशी त्याला हीच रेकॉर्डिंग दाखवलं आपण. मी शरम कर शरम जुरुक्षी
ए लाज लाज.
याला डीमार्टला कामाला लागायचं अजून नाही तर हे बघ साई सारखी रिक्षा जे. हा अरे वॅकन्सीच वॅकन्सी आहे, तू ये डीमार्टला सामान भरायला दिवाळीचा.
जाऊ ना कुठे जाऊ ना.
हा फोटो दाखवू का तुझा? हे बघ आता दाखवता ग, आता बसचा फोटो दाखवतो. हे बघ किती असतं बघ. तू बस ना नीट बस ना जरा, फोटो दाखवू ना तुला.
बाबा काय आहे? लाव ना यो फिंगर बिंगर.
बस आता मित्रांनो जरा फोटो दाखवतो मी. अशा प्रकारे आम्ही येतो आता. धन्यवाद का बोलायल्याबद्दल. प्रवीणनी तर बोलवला नव्हता.
म- मला बोलायला पण नव्हतं, मी जबरदस्ती आली माहितीये का, म्हणलं मला घेऊन चल.
हा, अजून काही?
ए, हिला दोन टाइम रसा वाढले.
हा ना, तुम्ही तर नाव खराब केले. सुरतच्या पार्टीतला माणूस होतो बाई.
लाज वाटली का?
हे खरं खरं नाही बोलायचं, खरं खरं नाही बोलायचं. तर मित्र, फायनली आता आमचा दर्शन बिर्शन, जेवण बिवण सगळं काही झालेला, कारभार सगळं उरकलेला अशा प्रकारे. आणि आता आमची अख्खी गँग आहे ती आता घराला निघलेली आहे. प्रवीण कुठेतरी भलत्याच ठिकाणी चालले, पण ठीक आहे, त्याची रोजची सवय आहे. तर आपल्या चॅनलला भाई लाईक, शेअर, सबस्क्राईब एकदम करून टाका. तुमच्या सबस्क्राईबची बोल सपोर्टची जाम गरज आहे. काही बोला तर बोल. तू का बोलत होता? आमच्या पोराला काहीतरी बोलायचं होता. बोल ना यार, बोल लवकर. घंटी बिंटी काय?
त्यांनी त्यांनी मला मारायला बघ ना, त्याला फटका मारला तर मारायला
अरे
Like, share and subscribe.
त्यांनी मला काय घेऊन आलंय.
काय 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 काय
Like, share and subscribe.
सगळं करून टाका.
सगळं करून टाक.
हा, सगळं करून टाका आता भाई चांगलं.
आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हा, ठीक आहे. चला मित्र, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. Bye bye.